श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपल्यापैकी प्रत्येकाला वाटत असते आपले प्र स्वतःचे घर असावे. आपण भाड्याच्या घरात राहत असू तर लवकरच आपले स्वतःचे घर तयार होईल. त्यासाठी आपल्याला हे सोपे पाच उपाय करायचे आहेत. तर कोणत्याही जवळच्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरात जाऊन किंवा मठामध्ये जाऊन नवरा आणि बायकोनी एक नारळ ठेवायचा आहे आणि हा नारळ ठेवून प्रार्थना करावं करायची आहे व संकल्प करावा की घर होण्यासाठी आमचे प्रयत्न सफल होऊ दे, कुठलेही अडथळे येऊ देऊ नको आणि घरी निघून यावे ही गोष्ट कोणाला सांगू नयेत. तर प्रत्येक महिन्यात एक गुरुचरित्र पा पारायण करावे. संकल्पयुक्त जोपर्यंत घर होत नाही तोपर्यंत सुरू ठेवायचे आहे. दोन सं व्यंकटेश स्तोत्र रोज दोन वेळा वाचायचे आहे. घरातील सर्वांनी वाचले तरी अतिशय उत्तम आहे. जर त्या ज्याला शक्य होत असेल त्यांनी घरातल्या कर्त्या पुरुषांनी वाचले तरी चालेल. उपाय पुढचा उपाय बघूयात. श्रीसूक्त, पुरुषसूक्त रोज घरामध्ये वाचावे. नंबर चार, विश्वकर्मा चालिसा घरातल्या कर्त्या पुरुषांनी वाचायचे आहे. आणि पाच नंबरची प्रभावी सेवा आहे, नवनाथाचे पारायण करावे. नक्कीच तुमची इच्छा लवकरात लवकर पूर्ण हो ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.